आता आपण बघितलं पांडव आणि कौरव. कौरवांचं कसं होतं बघा, त्यांचं खरं तर राज्य बरंच समृद्ध चांगलं राज्य होतं कौरवांचं, पण तरीही त्यांना मोह झाला की बाबा पांडवांचं सुद्धा राज्य आपणच घ्यावं, आपल्यालाच पाहिजे. आणि या मोहापोटी कपटाने त्यांनी काय केलं की कौरवांचं राज्य सुद्धा आपण काढून घेतलं. पांडवांनी फक्त पाच गावं मागितली शेवटी राज्य यांनी घेतल्यानंतर, पण तरी सुद्धा काय झालं, पांडवांनी कौरवांनी त्यांना पाच गावं सुद्धा दिली नाहीत. मग हे जे काय पांडव आहेत यांनी निराशा बाळगलेली नाही, त्यांनी तप केलं आणि खरोखर त्यांनी इतकं तप म्हणजे उत्तम तप त्यांचं झालेलं आहे की त्यातील भीम, युधिष्ठिर आणि अर्जुन हे तिघं जण मोक्षाला गेले आणि नकुल आणि सहदेव हे दोघे जण स्वर्गातले देव झाले. म्हणजे तपामध्ये एवढी शक्ती आहे की हे लोकसुद्धा म्हणजे देव झाले आणि तिघ जण मोक्षाला गेले. ह्याच्यासाठी हा आपल्या तपधर्म सांगितलेला आहे. आता येणार आहे मी माझ्या मूळ विषयाकडं. माझा आजचा मूळ विषय आहे, खरं तर मी एकच विषयावर घेणार नाही आज, माझे तसे विषय खूप आहेत. एक आहे आपली बदलती जीवनशैली आहे, पालक कसा असावा आहे, संस्कार संस्कृती आहे सगळं. तर आज थोडं मी तुमच्याजवळ जे मांडणार आहे हे सगळं मिक्स करूनच मांडणार आहे, एकच नको आज सगळं, आज सगळी भेळ मिसळ करून टाकूया, असू दे ना. हा, त्यामुळे आज सगळी भेळ मिसळच घ्यायची, सगळी सगळी टेस्ट मिळू दे, का तर जे दशधर्म आहेत हे सगळे एकातच येऊ देत, येऊ देत ना, मग त्याच्यासाठीच हे करायचं आहे. तर बघा आता पहिलं माझं म्हणलं तर बदलती जीवनशैली जी आपण म्हणायला लागलो, हे आता आपण हे खेडगावामध्ये म्हणजे थोडं माळावरती माळभाग हा पडतो, इथं मी आल्यापासून सगळ्या जे काही गोष्टी बघितल्या ह्या खरंच बऱ्यापैकी बदलती जीवनशैली सांभाळत जुनं सुद्धा सगळं बरंच सांभाळलेलं आहे इथं. खरं तर भरपूर आहे इथं, बरंच सांभाळलेलं आहे की ज्या गोष्टी माझ्या त्या ह्याच्यामध्ये आहेत बदलते जीवनशैलीमध्ये त्यातल्या बऱ्याच गोष्टी तुम्ही सांभाळत आलेला आहात. पण काही गोष्टी जर सांभाळल्या जात नसतील तर त्याही होऊ देत, पुढं तुम्ही सांभाळाव्या, ह्याच्यासाठी त्याच्यावर थोडंसं बोलणार आहे मी. बघा आता पहिली घरं कशी होती, साधी घरं होती, मातीची घरं, शेणानं सारवलेली घरं असायची, कौलं होती. त्यामुळं कसं व्हायचं, कौलामधून पहाटेचा जो सूर्यप्रकाश असायचा तो घरामध्ये डोकावत होता, त्याची किरणं घरामध्ये येत होती. त्यामुळं घरातलं वातावरण एक मुळात फ्रेश असायचं, प्रफुल्लित असायचं, उत्साही असायचं. सकाळपासूनच पहाटेपासून म्हणजे सूर्य उगवल्यापासून, सूर्योदयापासून त्या घरामध्ये ती किरणं घरात आल्यामुळं एक वातावरण सुंदर असायचं, छान असायचं. आणि जमीन जी आहे ही मातीची वरती सारवलेली असल्यामुळं आपलं थेट नातं त्या जमिनीशी होतं. का तर निसर्गाने ज्यावेळेला माणूस बनवला, माणसाला जेव्हा इथं जन्माला घातलं त्यावेळेला त्या माणसाचं शरीर निसर्गानं अशा पद्धतीचं दिलेलं आहे की तो निसर्गामध्ये अगदी समरस होऊन जगेल ह्याच पद्धतीनं शरीर दिलेलं आहे.
खरं आपणच काय करायला लागलोय की ह्या निसर्गापासून बाजूला जायला लागलोय, ह्या निसर्गाबरोबर राहत नाही आहे, त्याच्यामध्ये खूप बदल करायला इतके की प्रमाणाबाहेर बदल चाललेत. आणि हेच बदल थांबवण्यासाठी शेवटी निसर्ग आपल्याला आता इशारा द्यायला चालू झालेला आहे. हे महापूर जे यायला लागलेत, याच्या आधी पाऊस पडलाच नाही का कधी इतका मोठा? खूप पडायचा पाऊस. जुने लोक आहेत ते सांगतात बघा, त्यांच्या विचारा केवढा पाऊस असायचा पहिलं सुद्धा, ते जेव्हा लहान होते तेव्हा असेल केव्हा पाऊस केवढा पडायचा, किती मोठा पाऊस पडायचा, तेव्हा एवढा पूर येत नव्हता, एवढी गावं पाण्याखाली जात नव्हती. आत्ताच कशी पाण्याखाली चालली? का तर एवढे बदल आपण करायला लागलोय की बाबा हे सगळं निसर्गाला एवढा ते आपण इजा पोचवायला लागलो की तोच आता आपल्याला सांगायला लागलाय की बाबांनो थांबा, काय करायला लागलाय, थांबा थोडंसं. त्याचंच हे आहे की बाबा पूर यायला लागले, नको तिथं भूकंप व्हायला लागलेत, जमिनी दऱ्या डोंगर कोसळायला लागलेत, गावाच्या गावं जमीनदोस्त व्हायलेत. ते माळ्यांमध्ये मध्ये मागे झालेले बघा प्रकरण, अख्खं गावच्या गाव पूर्ण त्या दरडेखाली गेलं होतं. हे काय होतं, त्या निसर्गाचा प्रकोपच आहे हा. मग हेच आहे, हे काय बदल आपण जे करायला लागलो ते ही साधी गोष्ट बघा, घराची ही घरं आपली अशी मातीची होती, जमिनीशी आपला थेट संपर्क येत होता, आजूबाजूला खेळती हवा असायची, छान अंगण होतं, अंगणात माती असायची, लहान मुलं मातीत खेळत होती, म्हणजे मातीशीच संलग्न होती. आता ती घरं गेली, सिमेंटच्या इमारती उभ्या राहिल्या, वरची कौलं गेली, स्लॅब आला. बघा इथं पहिला सुरुवात आमची घराची, आम्ही मातीपासून बाजूला झालो, हे घराचं झालं. परत जमीन राहिली का तीच ह्या सिमेंटच्या घरात आमच्या? काय झालं, टाईल्स घातले आम्ही. टाईल्स घातल्या म्हणजे बघा जमीन अगोदरच मुळात आम्ही जमिनीच्या वरती हे सिमेंटचं आलं, त्याच्यावर आणि त्या टाईल्स घातल्या म्हणजे जमिनीपासून अजून लांब गेलो. बरं चला तरी असू दे, एवढं अंतर राहिले जमिनीबरोबर म्हणलं ते तरी ठीक आहे, त्याच्यावर चाललंय आमचं म्हणलं तर वारं यायला आता वाट आहे, खेळती हवा आहे का? का तर घराला घरं लागून एवढी झालेली आहेत की बाबा वारच येत नाही, बारा आणि महिने पंखे चालू, एसी चालू, मग इलेक्ट्रिसिटीचं एवढं लव्ह लेटर दर महिन्याला येतं, येतं का नाही? दर महिन्याला एवढं लव्ह लेटर येते, त्याला काय आपण बोलून चालतच नाही. मग आणि आणि जरा घाम वाढतोय आणि अजून फॅनचा स्पीड वाढतोय, ते लव्ह लेटर बघून वाढतं की नाही? हां, हे होतंय. हे कशामुळे झालं? हे आम्ही बदल केले म्हणून. बरं हे बदल केले केले, घर केलं, घरात त्या बघा गॅसवर आम्ही स्वयंपाक करायला लागलो. पहिल्या घरात काय होत्या? चुली होत्या, चुलीवर स्वयंपाक केला जायचा. इथं बऱ्यापैकी असतील मला वाटते चुली अजून कोणाकोणाच्या असतील ना, आहेत काय? हा, त्या काकांच्यामुळे चूल असणार आहे. <laughs> काका म्हणणार मला चुलीवरच पाहिजे. पण जर बाहेर जर आपण खरंच बघायला गेलो, चुली नाही आहे. पहिलं जे ह्या जुन्या घरात असायचं, चुलीवर स्वयंपाक केला जायचा. चुलीवर स्वयंपाक कसा केला जायचा, आताच्या पोरींना खरोखर बऱ्याच चूल म्हणजे काय माहीत नाही. मला वाटतं उद्या त्या ह्याच्यात नेऊन दाखवायला लागणार. त्या इतिहासातल्या गोष्टी ज्या ठेवलेल्या असतात सगळ्या त्या त्या तिथंच चुली दाखवायला लागणार आहे. मग
मॅडम, आता चुली बघितल्यावर मुलीच देत नाहीत. ह्याचं काय करायचं? चूल बघितली की मुलगी नाही.
मग तेच सांगायला लागले हो. मग चुलीवर काय होतं की बाबा पहिला चुलीवरती इकडं काय करायचंय आपलं स्वयंपाक, इथं भाताला घालतात, चुलीवर भाताला घालायचा आहे. इकडं वायलाला दूध ठेवलं जातं. इकडं भात शिजेपर्यंत इकडं शिस्ती दूध तापतंय. दुधाची साय कशी यायची, पहिले आज्या कशा म्हणतात म्हणायच्या, ह्यांतात रट्टी घातली साई भरती ती म्हणतात की नाही, रट्टी घातली भरती इगिन हाल या ना नीर हाकिंदा एन शाई एन फी आतर ब्याड हा कणिक खानुल दिकल म्हणतात की नाही. हा, मग हे पहिलं कसं होतं की बाबा वायलाला दूध ठेवलं जायचं, इकडं तांदूळ वाटला जायचा, इथं भात शिजेपर्यंत इकडं वायलाला आपलं दूध छान तापतंय, भात पूर्ण शिजतोय, फक्त मुरायची आवश्यकता असते. त्यावेळेला तो उचलून वायलाला ठेवला जातो. इथं भाजी फोडणी टाकली जाते. इकडं भाजी अर्धी कच्ची शिजते निम्म्यापर्यंत, म्हणजे एक पाऊणमध्ये शिजली तर इकडं भात मुरलेला असतो. भात मुरलेला खाली इकडं किच्चावर ठेवत होते, किच्च म्हणत होते माहिती आहे का, विस्तू थोडा बाहेर ओढून त्याच्यावर ठेवलं जायचं, ते भाताचं भांडं त्याच्यावर ठेवायचं, इकडची भाजी इकडे ठेवली जायची आणि इकडं भाकरी करायला घेतलं जायचं. मस्त चुलीवरची भाकरी. आता काय घरात गॅसवर भाकरी करतात आणि बाहेर फिरायला गेलीत की चुलीवरचं जेवण कुठं मिळतंय ते हुडकत फिरतात. बरोबर आहे की नाही? हां, हे त्या तिथं जाऊया, तिथं चुलीवरचं जेवण आहे. घरात करा नको आहे चुलीवरचं जेवण, का तर चुलीवरचं लई छान लागतंय. मग हे जे होतं हे चुलीवरचं जेवण खरोखर दुधाचं बघा, दूध वायलाला जे शिस्तीत तापत होतं म्हणून त्याच्यावर तेवढी साय येत होती, तेवढं छान दूध तापत होतं. आता आमचं गॅसवरती दूध तापवणं कसं आहे, दोन सिरियलच्या मध्ये, सिरियल लागल्यानंतर मध्ये जी ॲडव्हर्टाईज लागते की नाही, तेवढ्या वेळेत दूध तापवतात. हे ॲडव्हर्टाईज लागले तर जातो दूध तापवून येतो, ती झिंग गॅस मोठा केला बंद केला आल्या. मग असं एवढ्या फास्टमध्ये जर तो तुम्ही दूध तापवून आलं तर कुठली शाई त्याच्यावर दिसेल? ती शाई म्हणणार मला साठून वर येईपर्यंत या दमच खात नाहीत तर मी कसं येऊ म्हणणार. त्यामुळे ते झालं. मग बघा ही घरं जशी गेली ह्या चुली पण गेल्या. मग आला गॅस. मग आता आम्ही ह्या बंगल्यात काय करतो, चुलीचं हं एवढं मोठं घर बांधलं, एवढं भारीतलं, काय काळं करायचं आहे ते म्हणताना मग नाही, मग आम्ही गॅस आणला. मग गॅसवर स्वयंपाक करायला चालू केला. गॅसवर स्वयंपाक करत करत हं गॅसवर खाली बसून कोण स्वयंपाक करतंय बाई. मग काय आलं, हा, मग गॅस कट्टा आला लगेच, किचन कट्टा आमचा. बरं किचन कट्टा आला, मग त्याच्यावर स्वयंपाक करले. मग स्वयंपाक करताना ती भांडी आणि आता बहिरणी कवा उचलून न्यायची घासायला, ती खुळूबुळू तिथंच उभं राहून करायला बरं. मग ते ते सिंक बी बसवली तिथंच. हां, म्हणजे तिथंच इकडं बघत इकडं इकडं होतंय ते, असं असं करत हे झालं. बरं झालं ते बी झालं, ते झालं बाबा. गॅस कट्टा आला, ते बांधला, त्याच्यावर स्वयंपाक करायला खायला. आता उभं राहून स्वयंपाक करायचा आणि खाली बसून आणि कवा जेवायचं, ते वरनं खाली आणि कवा ठेवायचं आणि कवा एकदा उठायचं ते. मग मग डायनिंग टेबल आला, मग डायनिंग टेबलावर बसायला लागली. म्हणजे जमिनीपासून आपण किती लांब लांब चाललो बघा हळूहळू. जमिनीशी नातंच आपलं तुटायला लागलं. मग जर ह्या जमिनीशी आपण जर नातंच तोडायला लागलो, त्याच्याबरोबर राहत नाही, तो आपल्याला ठेवून घेईल का?